नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे बांधकाम कामगार दोन हजार सव्वीस नवीन नोंदणी म्हणजे फॉर्म नवीन कसा भरायचा त्याविषयी मी माहिती सांगणार आहे. नवीन नोंदणीसाठी लागणारी पात्रता आणि कागदपत्र कोणकोणती लागणार आहेत तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहेत. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेअर करत जा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांना ह्या योजनेचा लाभ घेता येईल. आपण व्हिडिओला सुरुवात करू.
हा चार्ट बघा, बांधकाम कामगार योजना दोन हजार सव्वीस नवीन फॉर्म भरण्यासाठी, नवीन नोंदणी करण्यासाठी व्यक्तीची पात्रता आणि लागणारी कागदपत्रे कोणकोणती आहेत ते बघू. पहिल्यांदा आधी आपण पात्रता बघू. एक, अठरा ते साठ वर्ष वयोगटातील बांधकाम कामगार तुम्ही पाहिजे, म्हणजे तुमचं वय अठरा ते साठ वर्ष ह्यामधलं पाहिजे. दोन, मागील बारा महिन्यामध्ये नव्वद दिवसापेक्षा जास्त दिवस बांधकाम कामगार म्हणून काम केलेले कामगार तुम्ही पाहिजेत. म्हणजे गेल्या वर्षी तुम्ही तीन महिन्यापेक्षा जास्त काम केलेले बांधकाम कामगार म्हणून कामगार पाहिजे, त्याचं प्रमाणपत्र पाहिजे तुमचं. तर आपण आता बघू कागदपत्रे कोणकोणती लागतात. त्याच्यानंतर नवीन नोंदणी करण्यासाठी लागणारी कागदपत्रे बघा. एक, वयाचा पुरावा. दोन, नव्वद दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र. तीन, रहिवासी दाखला. चार, आधार कार्ड किंवा ओळखपत्र. पाच, पासपोर्ट आकाराचे तीन फोटो लागतील. सहा, नोंदणी फी फक्त एक रुपया आहे. सात, रेशन कार्ड. आठ, बँक पासबुक, नॅशनल बँकेचं पासबुक पाहिजे, पी डी सी बँकेचं पासबुक चालत नाही. नऊ, स्वतःचा मोबाईल नंबर इत्यादी लागणारी कागदपत्र आहेत. नवीन नोंदणीसाठी एवढी कागदपत्र लागतात.
व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला अजून माहिती पाहिजे असेल बांधकाम कामगार योजना दोन हजार सव्वीस तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मी व्हिडिओ अपलोड करत जाईन व तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवत जाईन. तोपर्यंत बाय, परत भेटू आपण पुढच्या व्हिडिओ.